शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेचे ज्याही शेतकऱ्यांना नवीन अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांना मॅसेज यायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता व्हावी तसेच रात्री बेरात्री जागे राहण्याची गरज पडू नये यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 90% आणि 95% अनुदानावर सोलार पंप दिले जातात. केंद्र सरकारच्या माध्यमातून PM Kusum solar योजना राबवली जात असून सोलार पंपासाठी राज्यातील शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहता महाराष्ट्रामध्ये सोलार पंपाचे उद्दिष्ट वाढवले आहे. देशभरात आपल्या महाराष्ट्रात सोलार पंप सर्वाधिक शेतकऱ्यांना मिळाले असल्याचे सुद्धा सांगितले जात आहे. PM Kusum solar योजनेअंतर्गत सोलार पंपाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. कुसुम सोलार योजनेअंतर्गत नवीन लाभार्थ्यांना मेसेज यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही कुसुम सोलार योजनेअंतर्गत सोलार पंपासाठी अर्ज दाखल केला असेल तर तुम्हाला मॅसेज आला का चेक करा आणि जर तुमचा मॅसेज आला असेल किंवा नसेल तर महाऊर्जाच्या अधिकृत ॲप्लिकेशनवर जाऊन किंवा महाऊर्जाच्या वेबसाईटवर जाऊन अर्जाची स्थिती पाहायची आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला मेसेज आला असेल तरी तो मेसेज खरा असल्याची खात्री करा आणि त्यानंतर सेल्फ सर्वे, सेल्फ सर्वे झाल्यानंतर कंपनीची निवड आणि पेमेंट या प्रोसेस पूर्ण करा. शेतकरी मित्रांनो, सोलार पंपासाठी फसवे मेसेज येण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली फसवणूक होऊ नये म्हणून आपल्याला आलेला मेसेज खरा आहे का याची सर्वात आधी खात्री करा. सोलार पंप योजनेत बनावट वेबसाईटद्वारे अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. त्यामुळे सोलार पंप योजनेत आपले नाव आहे का हे सर्वप्रथम पाहायचं आहे. तर हे पाहण्यासाठी मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती काय हे पाहू शकता. तर हे पाहण्यासाठी kusum.mahaurja.com beneficiary या वेब संकेतस्थळावर जायचं आहे. त्यानंतर होम पेज लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि पासवर्ड लॉग इन टाकायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर आवेदनाची स्थिती हे पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती समोर दिसेल. जर तुमचा अर्ज प्राप्त असे दर्शवत असेल तर तुमचा अर्ज हा पात्र झाला आहे. जर तुमचा अर्ज नाकारलेला असेल तर असं दिसत असेल तर तुमचा अर्ज हा अपात्र आहे. तुमचा अर्ज अपात्र असल्यास त्याचे कारण समजून घेण्यासाठी तुम्ही संबंधित कार्यालयाशी सुद्धा संपर्क साधू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर मेसेज आला असेल की तुमचा अर्ज हा प्राप्त झाला आहे किंवा तुमच्या अर्जाची छाननी करून तुम्हाला कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ दिला जाणार आहे असा मेसेज आला असेल तर मित्रांनो, तुम्ही सर्वात अगोदर याची खात्री करायची आहे आणि खात्री पटूनच समोरच्या प्रोसेस स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुसुम सोलार पंप योजनेमार्फत शेतकऱ्यांना 95% अनुदानावर राज्य सरकार आणि केंद्र सरकार अनुदान देत आहे आणि शेतकऱ्यांचा यापासून फायदा होत आहे. तर मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी मिळून हा घेतलेला निर्णय याबाबत तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावे म्हणून चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेलायकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे.